भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पेशव्यांमध्ये आणि महार सैनिकांमध्ये स्वाभिमानासाठी युद्ध झाले. या युद्धामध्ये महार सैनिकांचा विजय झाला. याचमुळे याच भीमा कोरेगाव परिसरामध्ये विजयस्तंभ उभारलेला आहे. या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी एकोणीसशे सत्तावीस साली संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगाव परिसरामध्ये आले होते आणि या विजयस्तंभाला अभिवादन केलं होतं. म्हणूनच या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी एक जानेवारीला लाखो आंबेडकरी अनुयायी या परिसरामध्ये येत असतात आणि विजयस्तंभाला अभिवादन करत असतात. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही आपणास मागणी करताय की आपण सुद्धा यावर्षी विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी यावं आणि या परिसरामध्ये सुशोभीकरणासाठी मध्यंतरी राज्य सरकारने शंभर कोटीची तरतूद केली होती, परंतु अजूनपर्यंत या परिसराचे सुशोभीकरण झालेले नाही. त्यामुळे आपण विजयस्तंभाला अभिवादन करावे आणि या परिसराचे सुशोभीकरणाचे काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी आम्ही आपणास करत आहोत.